भरधाव ट्रक उड्डाणपुलावरून जाताना कठडे तोडून ट्रक चक्क पन्नास फूट खोल नदीपात्रात पडल्याने मोठी दुर्घटना घडली. हा भीषण अपघात amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील शिरखेड निंभी मार्गावर वीस ऑगस्ट रोजी घडला. याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. नागरिकांनी तात्काळ नदीपात्रात उतरून चालकाला वाचविण्यात यश आले. amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात येत असलेल्या शिरपूर निंभी मार्गावर वीस ऑगस्टच्या सकाळी सोळा चाकी ट्रकचा भीषण अपघात घडला. या मार्गावर असलेल्या नदीपात्राच्या चारगड पुलाला धडकला. पुलावरून जाताना भरधाव ट्रक कठड्याला धडकून जोरदार धडकेने कठडे तोडून पन्नास फूट नदीपात्रात पडला. या ट्रकमध्ये चालक असल्याने तो सुद्धा आत दबल्या गेला. याची माहिती मिळताच शिरखेड पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. यात रस्त्यावरील थांबलेली वाहनाचा मार्ग मोकळा करण्यात आला. नागरिकांनी धाव घेऊन चालकाला नदीपात्रातून शिताफीने वाचविण्यात आले. या घटनेचा तपास आता शिरखेड पोलीस करीत आहेत.